नमस्कार, Cook with T D एसमध्ये स्वागत आहे. आज आपण सगळ्यांना लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी कुरकुरीत आणि एकदम चविष्ट अशी कोथिंबीर वडी कशा प्रकारे केली जाते ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक वाटी बेसन. हे बेसन चाळून मी घेतलेलं आहे. बेसन आपण व्यवस्थित चाळून घेऊ. त्याचबरोबर मी इथे अर्धी वाटी दही घातलेलं आहे. अर्धी वाटीपेक्षा कमीच घातलेलं आहे. दह्यामुळं काय होतं की एक चव वेगळी येते आणि त्याला आंबटपणा, थोडासा आंबटपणा येतो. त्याचबरोबर मी इथे एक मिरची, हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्ही बारीक वाटूनसुद्धा घातली तर चालतात. त्याचबरोबर आले लसूण पेस्ट घातलेली आहे. हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट एकत्र वाटून जरी घातला तरी चालते. त्याचबरोबर मी इथे थोडासा धन्याची आणि जिऱ्याची पावडर टाकलेली आहे एक चमचा, जेणेकरून त्याला एक चव वेगळी येईल आणि वाससुद्धा छान येईल. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे चवीनुसार. तुम्ही तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही टाकू शकताय. मी मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर थोडी हळद टाकलेली आहे जेणेकरून त्याला एक चव वेगळी येईल. त्याचबरोबर मी इथे पांढरे तीळ एक चमचा टाकलेला आहे आणि थोडासा ओवा टाकलेला आहे. ओव्याने सुद्धा त्याला एक वेगळी चव येते आणि जे बेसन असल्यामुळे ते आपल्याला पचण्याससुद्धा मदत होते. त्याच मी आता इथे पाणी घालते. पाणी आपल्याला हळूहळू घालायचं आहे जेणेकरून बा बॅटर पूर्णपणे पातळ होऊ नये. यासाठी आपण हळूहळू पाणी घालत त्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. अजिबात गुठळी होऊ देता कामा नये. याच्यामध्ये मी हळूहळू पाणी घालते आणि याला व्यवस्थित पूर्णपणे एकदम हळूवारपणे त्याला फेटून घेते जेणेकरून त्याच्यामध्ये थोडीसुद्धा गुठळी राहता कामा नये. हे बघा, बॅटर आपलं व्यवस्थित होत आहे. मी त्याला एकदम हळूहळू पाणी घालून हे बॅटर तयार करत आहे. याला पूर्णपणे व्यवस्थित व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. हे बघा, आपलं बॅटर तयार झालेलं आहे. याच्यामध्ये जास्त पाणी पण वापरायचं नाही आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. आता याच्यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घातलेली आहे, बारीक चिरून घातलेली आहे. याला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ जेणेकरून ती कोथिंबीर पूर्ण बॅटरमध्ये मिक्स होऊन जाईल. ही बघा, आपली पूर्णपणे बॅटर थिक झालेलं आहे. जास्त म्हणजे पातळ पण झालेलं नाही आणि जास्त घट्ट पण झालेलं नाही. अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. आता मी एका ताटाला तेल लावलेलं आहे पूर्णपणे, जेणेकरून जे बॅटर ते ताटामध्ये व्यवस्थित बसेल किंवा एखादी खोलगट प्लेट असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही घालू शकताय. मी हे बॅटर आता याच्यामध्ये घालते. हे बघा, बॅटर आपलं असं झालेलं आहे, जास्ती घट्ट झालेलं नाही आहे. अशा प्रकारे बॅटर आपल्याला ठेवायचं आहे जेणेकरून ते व्यवस्थित पसरेल ताटामध्ये पण आणि ते वाफवून आपल्याला घ्यायचं आहे. एक दहा मिनिटासाठी हे बॅटर आपल्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. मी याला पूर्णपणे व्यवस्थित पसरवते जेणेकरून हे बॅटर व्यवस्थित होईल. मी याला खाली तेल लावलेलं आहे जेणेकरून ते खाली चिकटणार नाही अजिबात. आता मी एक कढई ठेवलेली आहे.
कढईमध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे बॅटरचं जे ताट आहे ते आपण ठेवू. मी त्याच्या खाली स्टँड ठेवलेलं आहे, इथं दाखवलेलं नाही आहे. स्टँड ठेवून त्याच्यावरती मी हे ताट ठेवलेलं आहे. याला आता आपण झाकून ठेवू आणि दहा मिनिटासाठी याला वाफवून घेऊ. हे बघा, मी दहा मिनटं झालेले आहेत, मी याला पूर्णपणे वाफवून घेतलेला आहे. हे बघा, चाकू त्याच्यामध्ये घालून बघायचा, जर चाकूला चिकटलं नाही तर ते आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा, आपलं बॅटर व्यवस्थित झालं. याला पूर्णपणे थंड करू द्यायचं, अजिबात गरम गरम वड्या कापायच्या नाहीत. पूर्ण थंड झालं की याच्या आपण वड्या कापून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपलं बॅटर पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता मी याच्या वड्या कापून घेते. वड्या खूप छान कट होत आहेत. हे बघा, व्यवस्थित कट झालेलं आहे. तुम्हाला तुम्ही हवा तसा आकार देऊ शकता याला. याला मी डायमंड आकारामध्ये म्हणजे चौरस आकारामध्ये शेप दिलेला आहे. हे बघा, आपल्या वड्या अगदी व्यवस्थित कट करून झालेल्या आहेत. आता तेल गरम करायचं आहे, पूर्णपणे गरम करायचं आहे तेल. पूर्ण गरम झाल्यानंतरच त्याच्यामध्ये आपल्याला या वड्या सोडायच्या आहेत. कमी गरम असताना तेलामध्ये या वड्या सोडू नयेत, नाहीतर ते पीठ निघण्याची शक्यता असते, नाहीतर पीठ पूर्णपणे ह्याच्यामध्ये पूर्णपणे विरघळण्याची शक्यता असते. मी याच्यामध्ये अजिबात सोडा घातलेला नाही आहे. सोड्यामुळे काय होतं की पीठ जास्त फुलून येतं, त्यामुळे मी सोडा घातलेला नाही आहे. आपल्याला वड्या खुसखुशीत आणि कुरकुरीत करायच्या आहेत.
आता मी तेलामध्ये गरम तेलामध्ये या वड्या टाकलेल्या आहेत.
याला आता आपण व्यवस्थित परतून घेऊ. पहिल्यांदा आपण चमच्याने हळूवारपणे परतून घ्यायचं आहे, नाहीतर खाली चिकटेल या या हेतूने ते आपण व्यवस्थित पूर्णपणे त्याला हळूवारपणे परतून घ्यायचं आहे. खाली चिकटणार नाही याची आपण दक्षता घ्यायला पाहिजे. हे बघा, वड्या अगदी आपल्या व्यवस्थित निघत आहेत, खाली अजिबात चिकटलेल्या नाही आहेत. ह्या वड्या खायलासुद्धा खूप छान लागतात आणि दही दही थोडं घातल्यामुळं त्याची चव एक वेगळी येते. तुम्ही पण ही नक्की ट्राय करा रेसिपी. आपण याला आता व्यवस्थित भाजून घेऊ. पूर्णपणे ब्राऊन कलर येईपर्यंत याला आपण भाजून घ्यायचं आहे. पहिल्यांदा गॅस मोठा ठेवायचा आहे, नंतर एक स्लो गॅसवर याला आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या व्यवस्थित भाजतील आणि कुरकुरी होतील. आतमध्ये सुद्धा व्यवस्थित भाजल्या जातील स्लो गॅस ठेवल्यामुळे. हे बघा, आपल्या आता पूर्णपणे भाजलेल्या आहेत, ह्या ब्राऊन कलर आलेला आहे. याला आता मी काढून घेते. हे बघा, आपले व्यवस्थित भाजून झालेलं आहे. याला मी बाजूला काढून ठेवते आणि आता आपण अशाच प्रकारे सगळ्या वड्या इथे तळून घेणार आहोत. मी दुसऱ्या सुद्धाच्या बाजूला ठेवलेल्या होत्या, त्या आपण या तेलामध्ये तळून घेऊ.
एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये या वड्या झालेल्या आहेत. याला पीठ मळण्याची सुद्धा गरज नाही, पीठ मळून वाफवून घेण्याची सुद्धा गरज नाही. फक्त बॅटर, फक्त पाणी घालून फक्त बॅटर तयार केलं की याला वाफवून घेतले की या वड्या तयार होतात. त्यामुळे खायला पण खूप छान लागतात. जास्त जास्त वेळ पण लागत नाही, दहा मिनिटाच्या आतमध्ये होतात. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा. ही तुम्हाला रेसिपी किंवा हा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, वडी किती आतमध्ये व्यवस्थित शिजलेली पण आहे, वरून खूप कुरकुरीत झालेली आहे आणि आतून पण व्यवस्थित भाजलेली आहे, त्यामुळे खूप छान झालेली आहे. तुम्ही पण ह्या प्रकारे अशा प्रकारे वडी नक्की करून बघा. Thank you.